कुठल्यातरी गावात माझा एक परफॉर्मन्स होता आणि ती म्हणाली की जिने महाराष्ट्राची लोकधारामध्ये कृष्णाची भूमिका केली होती अशी संस्कृती. तर मी म्हणलं, हे किती, याला काही एक्सप्लेनेशन आहे का मला सांग.
वॉव! हो, अगदीच.
कृष्णनी ती कोर कळायला लागली आहे, फिलॉसॉफी कळायला लागली आहे आयुष्याची, म्हणून अजून जास्त अट्रॅक्शन वाढतं त्याच्याविषयी की आता जसं तो काही गोष्टी शिकवतो तर ते तसं आपल्या आयुष्यात आत्मसात केल्या पाहिजेत आपण. तर हा माझा प्रवास कुठेतरी थोडासा चालू आहे. बऱ्यापैकी लोक असंही म्हणाले की कशाला कापले, का एवढे कापायचे, वीग लावायचं नाही म्हणायचं. तर मी म्हटलं this is the risk I am willing to take आणि it's okay, if not now when. So आणि थोडासा पायंडा पाडला पाहिजे यार. लोकांना असं वाटतं की मी कृष्ण भक्त आहे, पण मी भक्त नाही आहे, कारण का भक्तीमध्ये तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात, एक नियम घालून गोष्टी कराव्या लागतात.
अगदी.
तसं मला असं वाटतं की माझं खूप प्रेम आहे फक्त त्या देवावर आणि त्याच्यासाठी मी काही करत नाही, ती मजा वाटायला लागली. आणि मग असं लक्षात यायला लागलं की अरे हा देव निळ्या रंगाचा आहे आणि किती भारी, म्हणजे in layman word so cool that a god is in blue colour.
हो.
तेव्हापासून निळा रंग आवडायला लागला.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि खरं तर आपल्यासोबत आज गप्पा मारण्यासाठी दाखल झालेली आहे लोकप्रिय अभिनेत्री sanskruti balgude. संस्कृती, खूप खूप स्वागत आहे तुझं आणि खूप दिवसांनी भेट होतीये.
Thank you. हो.
बऱ्याच गोष्टी आहे, बऱ्याच गोष्टींवर बोलायचंय तुझ्याशी, पण आजचं निमित्त आहे करेजचं आणि त्याची उत्सुकता तू उत्कंठा वाढवलेली आहेस, कारण आम्ही सध्या काही झलक बघू नाही शकत आहोत, पण तुझं काम किंवा बाहेर फिल्म फेस्टिवलमध्ये होणारं कौतुक या सगळ्या गोष्टीचं तुझं कौतुक आहे आणि अभिनंदन आहे.
<laughs> हो.
तुला काय सांगावं असं वाटतं सुरुवातीला करेजबद्दल?
मला ॲक्च्युली मी वाट बघते की केव्हा ही प्रेक्षकांपर्यंत येईल फिल्म, आणि not because ही माझी फिल्म आहे, पण ही फिल्म म्हणून खूप सुंदर आहे.
राइट.
म्हणजे चांगला सिनेमा हा झालाच पाहिजे आणि चांगल्या सिनेमासाठी आपण खूप उत्सुक असतो.
हो.
याची चांगली बाब म्हणजे याची दुसरी बाब अशी की marathi लोकांनी केलेला हा इंग्रजी चित्रपट आहे आणि त्याला जे काय त्याचा मान सन्मान जो काही होतोय तो होतोय, तर ही मला वाटतं खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हो.
मी असं म्हणेन की when it has to happen it happens. त्यामुळे करेज मिळणं वगैरे हे कुठेतरी लक फॅक्टर पण होता. पण आता जे काही होतंय या फिल्मचं, कारण का मी फिल्म जेव्हा स्वीकारली होती तर तेव्हा तो एक अनुभव म्हणून स्वीकारली होती की इंग्लिश चित्रपटात काम करून बघूयात. पण आता जे काही होतंय की मनीना ध्यानी की ती फिल्म इतकी चांगली होईल, लोक इतके चांगले रिसीव्ह करतील. आता आपण मुंबईच्या जागरण फेस्टिवलला त्यांनी मान दिला ओपन करण्याचा फेस्टिवल करेजने, सो तिथे पण खूप चांगली रिसीव्ह झाली फिल्म.
राइट.
सो माझी खूप इच्छा आहे की लवकरात लवकर प्रेक्षकांच्या समोर यावी, पण इतक्यात असं मला दिसत नाहीये.
<chuckles> पण स्ट्रेट फ्रॉम the Hollywood Tu बीकेसीत आज आली आहेस, कसं वाटतं तुला? <laughs> तुझे आम्ही बघतोय सोशल मीडियावर हॉलिवूडला आणि तिथे छान मजा करून आली आहेस.
<laughs> हो, मजा केली.
कसा राहिला अनुभव तुझा?
खूप एक्साइटमेंट होती ॲक्चुअली तिकडे जायची. अमेरिकेत मी नाही गेले असं नाहीये किंवा मी LAला आधी गेले नाही असं नाहीये. मी LAला जाऊन आली आहे. पण यावेळेसचं कारण जरा वेगळं होतं आणि ते करेजच्या निमित्ताने आम्ही जाणार होतो. वॉर्नर ब्रदर्समध्ये त्याचं प्रीमियर होतं. सो जरा खूप धाकधूक होती, विश्वास बसत नव्हता जोपर्यंत आम्ही तिकडे गेलो.
हं.
आम्ही पॅरामाउंट स्टुडिओज बघितला बाहेरून, हॉलिवूड साईनपर्यंत गेलो.
राइट.
सो मी असं म्हणेन की आता सध्या जे लोक म्हणतात ना आपण मॅनिफेस्ट करतो गोष्टी, तर तसं काहीसं मला असं वाटतं मी ते मॅनिफेस्ट केलेलं आहे की हॉलिवूडची साईन ते बघणं आणि तिकडचा अनुभव मला खूप आधीपासनं तिकडे जायचं होतं, ते बघायचं होतं, तो अनुभव घ्यायचा होता, स्टुडिओज बघायचे होते.
राइट. हं.
तिकडे एक हॉलिवूड बुलेवार्ड आहे जिथे डॉल्बी थिएटर आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, वॉक ऑफ फेम आहे जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हं, हं. राइट.
तर या गोष्टी बघण्याची इच्छा होती. सो जेव्हा आपल्या लाडक्या अभिनेत्री किंवा अभिनेत्याचं ते वॉक ऑफ फेम तिथे दिसतं आणि ते सापडतं पटकन, तर तेव्हा ते फिलिंग खूप भारी होतं.
वॉव!
आणि अर्थात वॉर्नर ब्रदर्समध्ये जाणं ते मला असं वाटतं ते खूपच स्वप्न होतं झालं माझ्यासाठी. आता ते फोटो बघितल्यानंतर असं वाटतं अरे आपण जाऊन आलो, पण तेव्हा ते त्या क्षणी असं एकदम भरून आलं होतं तेव्हा खूप.
तिथे तिथल्या हॉलिवूड फिल्मचा भाग झाल्याचं वाटलं असेल ना तुला तिथे फिरणंच म्हणजे? <laughs> हं.
म्हणजे मी तुला काय सांगू आता, एक खूप महत्वाची गोष्ट, आम्ही जेव्हा वॉर्नर ब्रदर्समध्ये गेलो आणि सेटअप चालू होता, सगळे येत होते अजून आणि आम्ही तिकडे इकडे तिकडे फिरत होतो, तर कुणीतरी असं म्हणलं फ्रेंड्स नावाची जी सिरीज आहे जी वर्ल्ड वाईड लोकांना माहिती आहे, त्याचा ॲक्च्युअल सोफा आणि ॲक्च्युअल फाउंटन जो टायटल ट्रॅकमध्ये आहे तो तिथे आहे, तिथे फोटो काढा.
हो. राइट. हं.
तर मी त्या साडीत बिडीत पळत सुटले तिकडे फोटो काढायला, कारण फ्रेंड्स हे माझ्या मते प्रत्येकाचं एक ती दुखरी नस आहे.
ॲक्चुअली.
सो ते बघून आणि ते सगळं खरं ॲक्च्युली खरं वाटत नव्हतं की हा तो सोफा आहे.
हं.
म्हणजे आता जेव्हा मी त्याच्यानंतर मी फक्त फ्रेंड्स बघते, तर त्यामुळे फ्रेंड्स बघितल्यानंतर असं वाटतं की अरे एक्झॅक्टली हा तो सोफा आहे. तर त्यांनी ते खूप चांगलं प्रिझर्व्ह केलं आहे. खूप स्टुडिओज आहेत तिकडे.
हं.
ते आम्हाला काही काही गोष्टी सांगत होते की इथे हे झालं होतं, तिथे ते झालं होतं, हा तो स्टुडिओ आहे. सो बरं ते लेमनच्या शब्दात असं वाटेल की ती वॉर्नर ब्रदर्सची एक छोटी टाकी <laughs> असते, ती बघितल्यानंतर एक वेगळं फिलिंग होतं.
हं. टाकी. हं.
फिल्म चालू झाल्यानंतर एक वेगळं फिलिंग. तिथे पण फिल्म जशी रिसीव्ह झाली त्यानंतर अजिबातच अपेक्षा नव्हती, पण मला असं वाटतं की ती फिल्म तिथे जाण्याच्या पलीकडे मला असं वाटलं की त्या भूमीमध्ये किंवा त्या जागेत असणं खूप महत्वाचं होतं.
हं.
म्हणजे तिथे असणं मला महत्वाचं वाटलं.
राइट.
माहिती नाही किती दिग्गज कलाकार तिथे येऊन गेले असतील, किती कामं केली असतील, त्या स्टुडिओमध्ये कुणाचं प्रीमियर झालं असेल किंवा कुणाचं स्क्रीनिंग झालं असेल.
येऊन गेलेत. राइट. हं.
तर त्या व्हायब्रेशन्सचा पार्ट होणं पण मला महत्वाचं वाटलं, मोर दॅन सो या सगळ्या गोष्टी मी घेऊन आले जरा तिकडनं.
राइट. त्यामुळे तू छान वाइब्स तिकडची घेऊन आली ते जाणवतंय आम्हाला.
हां.
<chuckles> पण माझी म्हणजे अशी खूप इच्छा होती, की जेव्हा संस्कृतीने तो इतका छान हेअरकट लूक केला ना, तर मला तेव्हा भेटायचं होतं आणि तिची मुलाखत करायची होती.
<chuckles>
ते जमलं नाही. थोडे केस वाढलेत आता. पण त्याबद्दल मला बोलायला खूप आवडेल, कारण त्या लूकची खूप चर्चा झाली.
<chuckles>
म्हणजे सगळे विचारत असतील तुला, की काय करते, कशासाठी आहे वगैरे.
हो.
तर अर्थात त्या चित्रपटासाठी तो लूक केला आणि ते सगळं.
हो.
पण त्या लूकमध्ये ती भूमिका करणं काय खरंच गरज होती का? काय एक्झॅक्टली काय होतं तो लूक करण्यामागचा हेतू?
आता जेव्हा मी थोडीशी आम्ही फिल्म बघितली बऱ्याच आम्ही जे कलाकार होते थोडासा एक पहिला एडिट बघितलं त्या फिल्मचा. आणि ते बघितल्यानंतर मला असं झालं की हो, गरज होती. म्हणजे केस किती बदलू शकतात एखादं पात्र असं झालं ते.
राइट.
आणि मी खरं तर ते असं नव्हतं की हो, हो, नाही घ्यायची रिस्क म्हणून घेतली असं नव्हतं ते. ते पात्र खरंच तितकं चांगलं आहे आणि ते उत्तम लिहिलं गेलं होतं पेपरवर.
हं.
तर त्यामुळे त्याच्यासाठी मला असं वाटलं की इतकं महत्व का देतो केसांना की लांब आहेत मग ते नाही कापले पाहिजेत.
हं.
Okay, you are an actor आणि या गोष्टी अनुषंगाने येतातच की तुम्हाला तुमच्यात हां.
तू विगही लावू शकली असती, पण तो तू निर्णय.
पण मला वीग त्याचा प्रॉब्लेम असा होता की साधा सोप्पा की मला केसांमध्ये हात घालण्याची खूप सवय आहे. तर तो जर मी हात घातला असता विगमध्ये आणि तो हलला असता 50 वेळा, तर ते मला माझ्या डोक्याला तो थोडंसं त्रास झाला असता.
राइट, राइट.
तर त्यामुळे मी त्याला म्हटलं आपण विग नको करूयात आणि त्याचंही म्हणणं होतं, डिरेक्टर देवेश कामत, त्याचंही म्हणणं होतं की ते खोटं दिसतं.
हं.
सो आणि त्याने मला फोर्स नव्हतं केलं कापायला. तो म्हणाला पण मला असं वाटतं ह्या कॅरेक्टरचे हे केस असावेत.
केलं पाहिजे.
सो मम्मीची पप्पांची परमिशन व्यवस्थित घेऊन तेव्हा ते केस कापले. खूप वेगळं वाटलं बघताना स्वतःला आरशात. आपण बऱ्याचदा आणि खूप लुक्स पण मिळायचे, कारण इतके लहान केस, लोक मला ओळखायचेच नाही त्या केसांमध्ये. आता जरा मुलींसारखे, कन्व्हेन्शनल मुलींसारखे थोडेसे केस आणि लेंथ झाली केसांची, तेव्हा लोकांना कळतं.
हं. राइट.
पण आणि मिक्स्ड रिॲक्शन्स होत्या. अर्थात बऱ्यापैकी चांगल्या रिॲक्शन्स होत्या, पण बऱ्यापैकी लोक असंही म्हणाले की कशाला कापले, का एवढे कापायचे, वीग लावायचं नाही म्हणायचं.
हं. हं.
तर मी म्हटलं this is the risk I am willing to take आणि it's okay, if not now when.
Right.
So आणि थोडासा पायंडा पाडला पाहिजे यार आपण.
हो आणि मला असं वाटतं तसं केल्याने आणखीन तुम्ही जे काम करताय ते बूस्ट करायला त्याची मदतही होते तितकीच.
<chuckles> एक्झॅक्टली. म्हणजे समजा आपण ठरलंय आता की हे करायचंय, तर त्या अनुषंगाने जर तुमचा डिरेक्टर काही गोष्टी सांगतोय तर either it's a yes or it's a no, so why not a yes, असं झालं मला ते.
हं. पण त्या लूकनंतर बरीच कामं आली असतील, त्याच्यामध्ये काही त्याचा परिणाम झाला?
मी ॲक्चुअली अपेक्षा धरून निघाले होते की या केसांमध्ये आपल्याला काही फारसं कोणी इतकं काही विचारणार नाहीये. पण जसं मी तुला म्हटलं की ते वर्ष ॲक्चुअली बऱ्यापैकी बिझी गेलं माझं. अजिबातच आम्हाला अपेक्षा नाही, कारण का लोक म्हणत होते इतके लहान केस, इतके लहान केस. पण हळूहळू जेव्हा परत काम सुरू झालं तर तोपर्यंत एक लेंथ आली होती केसांना.
हं.
सो आता ती मॅनेजेबल आहे. तो खूपच हार्डकोर कट होता, त्याचं काहीच करू शकत नव्हतो.
अगदी.
अगदी आमच्या इव्हेंट्सला पण मला प्रॉपर विगच लावायला लागायचा.
आणि केस बांधायला लागायचे. सो त्याला काही पर्याय नव्हता. पण कामावर असंच इतका परिणाम नाही झाला खरं तर.
हं, हं. हं.
आता आपल्याकडे सोय पण तितकी आहे, त्यामुळे काही हे नाही.
अगदी.
पण सांगायचा मुद्दा हा की मी ती तयारी करून चालले होते की कदाचित 6 महिने पुढचे नाही येणार काम, कारण केस असे आहेत.
राइट, राइट.
बट that's okay, कारण I am very, म्हणजे मी जो प्रोजेक्ट करत होते त्यात मी खूप खुश होते की नाही, आपण चांगला मस्त प्रोजेक्ट करतोय, आपलं कॅरेक्टर चांगलं आहे, आपल्याला गोष्टी करायला मिळाल्यात.
हं.
सो
पण ज्या कॅरेक्टरसाठी तो लूक केला त्या कॅरेक्टरबद्दल सांग, नेमकं काय आहे ते कॅरेक्टर? तुला केसही कापावे लागले आणि तू बरंच काही-काही सांगते त्या कॅरेक्टरबद्दल, तर थोडं सांग ना आम्हाला.
ते कॅरेक्टर मी आता ऍक्च्युली तुला इतकंच सांगू शकते की ते कॅरेक्टर फार मी आधी जसे रोल्स केलेत जे जनरली पॉझिटिव्ह असतात, कारण एक चेहऱ्याची ठेवण असते, तुम्ही एक विशिष्ट पद्धतीचे दिसू नाही शकत खरं तर.
हं.
पण मला असं वाटतं it takes a very thoughtful director की ही अशी दिसू शकते आणि मला हिला असं दिसवायचंय.
राइट.
ते कॅरेक्टर फार पॉझिटिव्ह नाहीये, ते ग्रे आहे. आणि असं कॅरेक्टर किंवा असं हे मला नाही विचारलेलं आत्तापर्यंत कोणी.
राइट.
अर्थात आम्ही ऑडिशन दिली होती, आम्ही सगळ्यांनी ऑडिशन दिली होती या चित्रपटाची. पण ते कॅरेक्टर करताना त्याचा खूप अभ्यास केला आम्ही, करताना पण खूप त्रास झाला, बऱ्याच गोष्टी शिकायला लागल्या, त्या वेळेत तुला कळतीलच.
ओके.
पण it was all worth it in the end. कारण का जेव्हा मी थोडंसं एडिट बघितलं तेव्हा एक असतं की आपल्याला रिलेटच होत नाही आपण, की आपल्याला वाटत नाही आपण काम केलंय हे.
आपणच आहोत.
सो ते मला कुठेतरी वाटलं ते बघून, जे मला ऍक्च्युली करेज विषयी पण वाटतं की मला असं वाटतं की ही नाहीये मी अशी नाहीये, किंवा या चित्रपटाचा एडिट बघून पण असं वाटलं की हे नाहीये, कदाचित ही चांगली गोष्ट असावी की आपण रिलेट नाही करू शकत होतो त्या पात्राला, की आपण अशी का वागते ही मुलगी, आपण थर्ड पर्सन म्हणून तिला संबोधतो.
हं. राइट. हं.
सो असं आहे ते, पण मी तुला आत्ता नाही सांगू शकत.
पण करेजमधलं कामाचा काय अनुभव होता? शारीब हाशमीसारखा पण कलाकार आहे त्याच्यामध्ये.
हो.
तो इतका उत्तम कलाकार आहे. मराठीतही, हिंदीतही, म्हणजे त्याच्या भाषेचं ज्ञान तर आहेच, पण विविध गोष्टींमध्ये विविधांगी भूमिका त्याने इतक्या उत्तम पद्धतीने साकारल्या. तो असेल किंवा इतर ओव्हरऑल टीम करेजची.
खूप प्रिपेअर्ड टीम होती ही करेजची. आमचा दिग्दर्शक अंकुर काकतकर, आम्ही सगळ्यांनी कलाकारांनी कितीही छोटा रोल असू दे, आम्ही जवळपास 15 दिवस 20 दिवस रीडिंग केलं होतं अख्ख्या स्क्रिप्टचं.
हं.
आम्ही दर दिवशी भेटायचो आणि शेवटचे काही दिवस मी आणि अंकुर, मी आणि अंकुर असे भेटायचो, कारण तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या.
हं, हं. ओके.
अर्थात त्याने कधीच असं हा सीन तू असा केला पाहिजेस, मी दाखवतो ऍक्टिंग करून आणि तू हे कर, सो ते इमिटेशन प्रोसेस नव्हती. अभिनय तुलाच करायचा आहे, तुझी भावना काय असली पाहिजे हे मी तुला सांगू शकतो.
हं. राइट.
शारिब जेव्हा ऑनबोर्ड आला तेव्हा आम्ही फॅन मोमेंट झाली आमची सगळ्यांची, कारण का मी जेव्हा तो लुक टेस्टला आला आणि मी म्हटलं शाहरुख हे हे करणार आहेत त्याचं पात्र. तर मी एक साईडला जाऊन माझ्या भावाला फोन केला, तुला माहितीये का या पिक्चरमध्ये कोण आहे?
वाह!
तळपदे फॅमिली मॅन मधला. आणि तो म्हणला, "आई शपथ, तू तू काम करणार."
हं.
बट he such a, या निमित्ताने सांगायला आवडेल, सच अ rooted person.
Actually.
He so grounded.
खूप गोड माणूस आहे.
खूप गोड आणि कामाविषयी खूप पॅशनेट, खूप सिन्सिअर.
हं.
सो त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव, आता तर आम्ही फ्रेंड्स झालोय आणि खूप चांगलं झालं रिलेशन, पण तेव्हा तेव्हा सुद्धा काम करताना खूप स्मूथ झालं काम. खूप no ego clashes, no tantrums, nothing, nothing, nothing.
हं.
दरवेळेस आम्ही सेटवर यायचो, आमचा सीन असायचा. एकमेकांना ऍक्टर्स मदत करतात ना सीन चांगला होण्यासाठी, तर ते काहीसं व्हायचं.
हं.
करेजची एंटायर प्रोसेस मला असं वाटतं ती खूप ट्रान्स लाईक होती, कारण का विषय तसा जड आहे आणि तो इमोशनली हिट करतो तुम्हाला.
हं.
तर त्यामुळे ती एक प्रोसेस होतीच. तर जेव्हा पिक्चर संपला तर त्याच्यामधनं असं फार बाहेर येऊ शकत नव्हतो, कारण सलग एक 18 दिवस आम्ही शूट केलं आणि ओव्हरऑल टीमच खूप उत्तम होती. सगळेच ऍक्टर्स आहेत. राहुल पेठे पण आहे त्या चित्रपटात.
हो.
He is playing one of the prime characters. So प्रत्येकजण आपापलं काम करायचं, उत्तम सीन करायचं आणि घरी जायचं. आणि I think ती प्रोसेस खूपच सुपर्ब होती. इतकं प्रिपरेशन मी आधी नाही केलेलं कोणत्या सिनेमासाठी.
हं, हं. याची उत्सुकता आहेच, पण संस्कृती भेटल्यानंतर कृष्णाविषयी आम्ही नेहमीच बोलत असतो.
<laughs> How sweet.
कारण तू ज्या पद्धतीनं, मला असं वाटतं तू इस्कॉनमध्येही परफॉर्म केलेलं आहेस.
हो, केलं. Last to last.
ते बघायलाही इतकं सुंदर वाटत असतं. तू तिथे परफॉर्म करण्यासाठी तुझी काय फिलिंग असते? कारण तू ज्या पद्धतीनं ते सगळं करत असते प्रेझेंट.
सो माझा चुलत भाऊ आहे, तो ऍक्च्युली इस्कॉनचा फॉलोअर आहे आणि तो प्रॉपर ते इस्कॉनची सगळी ती पथ्य ऑर what ever ती जी एक श्रद्धा आहे ते ते सगळं तो फॉलो करतो.
हो. हं, हं.
आणि माझी खूप इच्छा होती, आता हे मी सगळीकडे सांगते आणि कदाचित लोक बोर होतील आता, कारण मी हे सतत सांगते की लोकांना असं वाटतं की मी कृष्ण भक्त आहे, पण मी भक्त नाही आहे, कारण का भक्तीमध्ये तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात, एक नियम घालून गोष्टी कराव्या लागतात.
अगदी.
तसं मला असं वाटतं की माझं खूप प्रेम आहे फक्त त्या देवावर आणि त्याच्यासाठी मी काही करत नाही. मी फक्त माझ्या कलेत समजा त्याचा एक थोडंसं मला आवडतं, ते आवडतं त्याचे डोळे काढायला किंवा मला त्याच्यावर गाणी बसवायला आवडतात.
हो.
मला त्याची ती स्टोरी लाईन आवडते, मला कृष्णनीती आवडते, त्याचा जो प्रवास आहे आयुष्याचा तो मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटला पहिल्यापासून.
हं.
आणि लहानपणापासून ना, जेव्हा कळत नसते कृष्णनीती, हा देव निळ्या रंगाचा आहे आणि तो बासरी वाजवतो आणि मोरपीस घालतो, तो त्यामुळे मला तो आवडतो कारण का तो सुंदर आहे.
हां.
या फिलिंग पासून ते आता कळणं की कृष्ण एक्झॅक्टली काय, तो हा प्रवास आहे. आणि आरंगेत्रमच्या वेळेस पण एक dance होता जो bharatnatyam मध्ये आम्ही त्याला पदम म्हणतो, जो अभिनय प्रधान असतो जास्त, नृत्य जास्त नसतं त्याच्यात.
हं.
तर ते कृष्णानी बेगने बारो हे खूप फेमस भजन आहे. तर ठरवलं होतं की हेच करायचं.
हं.
तेव्हा तर मी अगदी 10वीत होते, पण माझं ठरलं होतं की मला हेच कृष्णानी बेगनेच करायचंय. तर तेव्हापासून तो dance केला आणि तो मी कधीच विसरू शकत नाही. तो मसल मेमरीमध्ये आहे माझ्या. तर लास्ट लास्ट इयर मी त्याला सांगितलं होतं, प्लीज काहीतरी कर आणि मला इस्कॉनसाठी परफॉर्म करायचंय, मला सेवा म्हणून करायचंय.
बरं.
तिकडच्या krishna भक्तांना हा dance बघावा अशी माझी इच्छा आहे.
हं.
तर आता इस्कॉनमध्ये जनरली बाहेरचे जे इस्कॉन मेंबर्स नसतात त्यांना अलाउड नसतं जनरली परफॉर्म करायला.
हं, हं.
पण त्यांना सांगितलं की तो bharatnatyam चा प्रकार आहे, असं आहे, मग मी अभिनेत्री आहे वगैरे, म्हणून त्यांनी जरा एक फ्री पास दिला मला तिकडे आणि तो परफॉर्मन्स झाला.
हं.
तर तो खूप भारीच वाटलं म्हणजे अर्थात. आणि माझा असा खूप ठाम विश्वास आहे, तर लोकांना फिलॉसॉफिकल वाटेल की ते होतं आपल्याच्याने, ते काही आपण ठरवून काही गोष्टी होत नसतात, ते होतं कारण का ते ठरलेलं असतं.
हां. होतं. राइट.
सो त्या अनुषंगाने कष्ट होतात आणि इच्छा असेल तर होतातच. सो ते एक रिलेशन आहे माझं आणि कृष्णाचं. ते भक्ती नाहीये, म्हणजे माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर, प्रेम आहे.
krishna प्रेम आहे तुझं. पण ते कधीपासून आहे आणि ते कसं आलं तुझ्यात?
तेच माहिती नाही ऍक्च्युली, कारण जसं मी तुला म्हणलं ना की ते अगदी शाळेपासून आहे की हळूहळू देव आपल्या आयुष्यात यायला लागतात, एक एक सांगायला लागतात.
हं.
गणपती हा आपल्याला माहितीच असतो लहानपणापासून, पण हा दुसरा देव आहे, मग तो दुसरा देव आहे, हा असा दिसतो देव, हा शंकर आहे, महादेव आहे, जसं जसं.
माहिती असतो. हं.
पण जसं जसं bharatnatyam मी शिकायला गेले, आता bharatnatyam मध्ये बरेचसे नृत्य प्रकार कृष्णाच्या जीवनावर असतातच किंवा त्याच्या स्टोरीज, कालियामर्दन असो किंवा radha krishna असेल, krishna आणि गोपिका, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
अगदी. हं, हं. हं.
आता ते करायला ती मजा यायला लागली, कारण ते थोडासा अभिनयच असतो. जेव्हा मी संचारी म्हणतो आम्ही त्या गोष्टीला, जेव्हा मी परफॉर्म करतो, तर ती मजा वाटायला लागली. आणि मग असं लक्षात यायला लागलं की अरे हा देव निळ्या रंगाचा आहे आणि किती भारी, म्हणजे in layman word so cool that a god is in blue colour.
हो.
तेव्हापासून निळा रंग आवडायला लागला.
हं.
मोरपंख घालतो आणि मुलींची गोपिकांची छेड काढतो, त्याची लाईफ स्टोरी अशी आहे, अरे त्यांनी पर्वत उचलला होता, याला हे केलं होतं, तर या सगळ्या खूप गोष्टी अट्रॅक्टिव्ह वाटायच्या.
हं.
प्लस मला खूप आधीपासून अट्रॅक्टिव्ह वाटलंय ते यशोदा मातेचं आणि त्याचं नातं, ते इतकं गोंडस आणि ते कुठेतरी परफॉर्म करायला मिळणं.
नातं.
आता 10वीत कुठून येईल आई पण, किंवा आई असणं काय असेल हे कसं कळेल, पण ते परफॉर्म करता यावं की माझं एक मूल असेल आणि त्याला मी कशी रागवेन किंवा काय, हे खूप भारी वाटायचं.
हं.
अर्थात कॉलेज नंतर कॉलेजमध्ये प्रवास सुरू झाला डान्सचा, पिंजरा पण सुरू झाली, तेव्हापासून ते फक्त वाढत गेलंय. आणि आता कृष्णनी ती कोर कळायला लागली आहे, फिलॉसॉफी कळायला लागली आहे आयुष्याची, म्हणून अजून जास्त अट्रॅक्शन वाढतं त्याच्याविषयी, की आता जसं तो काही गोष्टी शिकवतो तर ते तसं आपल्या आयुष्यात आत्मसात केल्या पाहिजेत आपण.
हं.
तर हा माझा प्रवास कुठेतरी थोडासा चालू आहे. सो ते माहिती नाहीये ते अट्रॅक्शन, ते ते येतं, ते आहे असं आहे.
राइट. पण अनेकांचं असं की krishna करवून घेत असतो सगळ्या गोष्टी आणि ते पण अनुभव असतात. तुझे काही अनुभव आहेत असे?
तर काय सांगू मी, खूपदा असं मी जनरली असं विचार करत होते की आता मला कळलंय की कनेक्शन काय आहे. पण जेव्हा मी आधीपासून विचार करत होते की तू खरंच आयुष्यात होतास का, आणि मला कळत नव्हतं की तू आयुष्यात आहेस किंवा तू सांगतोयस की मी आहे तुझ्या आयुष्यात आणि तू ते ॲक्नॉलेज केलं पाहिजे.
हं.
माझ्या एका चित्रपटात माझ्या हिरोचं नाव माधव आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी झाल्यात, म्हणजे
ओके. हं.
खूप छोट्या छोट्या गोष्टी. आता फॉर एक्झाम्पल, एका इव्हेंटला होते मी आणि परफॉर्मन्स असतो ना, तर तिथे इंट्रोडक्शन देतात. तर आता इंट्रोडक्शन काय आहे की महाराष्ट्रामधली अभिनेत्री sanskruti balgude, आता हिचा परफॉर्मन्स होईल.
राइट. हं.
एका ह्याला जेव्हा मला कळायला लागलं हे कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे, अचानक आउट ऑफ the blue साताऱ्यात का कुठेतरी अशा कुठल्या तरी गावात माझा एक परफॉर्मन्स होता आणि ती म्हणाली की जिने महाराष्ट्राची लोकधारामध्ये कृष्णाची भूमिका केली होती अशी sanskruti. तर मी म्हणलं हे हे किती, याला काही एक्सप्लेनेशन आहे का मला सांग.
वॉव! हो, अगदीच.
सो मी म्हणलं हे असं कसं तू करतोस, म्हणजे काय होतंय, हे काय घडतंय नक्की?
हं.
आता तो एक किस्सा झाला. मध्ये एक मी रील टाकली होती, dance रील टाकली होती, आफरीन आफरीन नाव आहे.
हं.
आणि ते गाणं एकदाच मी असं वॉक करताना ऐकत होते आणि मला वाटलं की मला हे तुला म्हणायचंय, लव्ह लेटर आहे माझं तुझ्यासाठी, कृष्णासाठी.
हं, हं.
आणि त्या पद्धतीने मी ते बसवलं. तर आता आफरीन आफरीन हे उर्दू शब्द आहेत आणि मी ते बसवलं bharatnatyam बेसने.
अगदी. हं.
आणि मग ती रील मी टाकली आणि लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या आणि अशा 2-3 कमेंट्स होत्या. एका मुलीची कमेंट होती जी मी स्क्रीनशॉट करून ठेवली आहे बाय the way. ती म्हणाली की तुझे केस जे आता आहेत ते थोडेसे kanhaसारखे नाही दिसत आहेत का? एकरूप आहात का तुम्ही दोघे? आणि बऱ्याच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण मला त्या खूप मोठ्या वाटतात, की असं वाटतं की
ओह! अगदी. तू सुमेध सोबत पण काम केलंय, ज्याने कॅरेक्टर केलंय कृष्णाचं एवढं.
त्यांनी कृष्णाचं. आणि त्याच्यानंतर बरं तेव्हा त्याची प्रोसेस चालू होती. जेव्हा मी बेखबर कशी तू ते गाणं केलं ना, तेव्हा त्याचे ते कॉल्स वगैरे ते प्रॉपर प्लेन मध्ये मी ते बघितलेत, की तो म्हणाला कदाचित ते होईल, कदाचित नाही होणार.
हो. तेव्हा तो त्याच्यात ओके. वॉव!
आणि सुमीन आणि मी पण बऱ्याच गोष्टी या krishna ह्याच्यावर बोलतो, म्हणजे krishna नीती आणि या गोष्टी.
हं.
सो तो कुठे ना कुठेतरी असा एक समहाऊ लोकांना हां, ते प्रूफ ते देतो की आहे मी आहे.
krishna लीला.
आणि मला समहाऊ त्याचे डोळे काढायला, मला तो काढायलाच आवडतो.
हो, अगदी.
सो आता पण मी LAला चालले होते, तर ती 14 तासांची फ्लाईट एकदा एका पॉइंटला फ्लाईटमध्ये, तर ते आता लोकांनाही कळलंय.
फ्लाइटमध्ये ड्रॉ केलंस ते.
तर मी जर गेस टाकलं तर लोक म्हणे काय तू कृष्णाचे डोळे काढणार, दुसरं काय काढणार. सो ते होतं आणि ते असं मी कधीच ठरवून नाही करत. आता मला तुझा चेहरा काढायचा, ते होतं. आता टीव्ही बघत असताना वाटलं, घेतलं आयपॅड आणि करायला.
होतं.
सो ते फोर्स नाही केलेलं कधी मी ॲक्शन.
पण ते करण्यात तुला मिळणारा आनंद तो पण एक.
खूप जास्त. आता मी रियाज करते bharatnatyamचा आणि त्याच्या अर्थात कृष्णाच्या काही गोष्टी असतात, तर ते मी YouTubeवर बघून, एक गुरु आहेत पार्श्वनाथ उपाध्ये म्हणून, खूप मोठे गुरु आहेत आणि अप्रतिम dancer आहेत ते bharatnatyamचे.
हो.
तर त्यांचे काही dance करून मी रियाज करत असते. तर कधी कधी ते कृष्णाचं करताना आपसूक रडायला येतं आणि त्याला एक्सप्लेनेशन नाहीये.
हं.
मला माहिती नाही का, कशासाठी कसं येतं. ते फक्त असं होतं की आपला एक विश्वास असतो एखाद्या शक्तीवर आणि तो आंधळा नाही म्हणणार मी, पण बाबा एक समर्थन की तू आहेस आणि you are watching, so what I am doing is for you.
हं. Right.
माझी कला ही तुझ्याजवळ, माझं सगळं तुझ्याजवळ, कारण तूच दिलंयस हे फायनली. तर मला फक्त मदत करते जोपासण्यासाठी आणि जे आहे ते तुझ्या चरणी आहे, बाकी काय.
वॉव!
<chuckles>
म्हणजे ह्याच्यावर किती बोलण्यासारखं आहे, आपली मुलाखत कमी पडेल.
हो यार.
पण मला बोलायचंय एक दिवस त्याच विषयावर खूप बोलायचंय आणि ते तू इतक्या छान पद्धतीने सांगते मी.
<chuckles> हो, येस, आपण बोलूयात. आणि तू ते हेरतेस म्हणून मला असं खूप नवल वाटलं, मला खूप छान वाटतं, कारण का लोकांना ते फार ते असं कोणी पिनपॉइंट नाही करत.
<laughs>
पण
राइट. पण या सगळ्यामध्ये मालिकांमध्ये पिंजरामध्ये झळकलेली संस्कृती असेल, त्यानंतर केलेल्या विविध भूमिका, तुला नाटकात करावंसं वाटत होतं संस्कृती, किंवा तेव्हाही असं की तिथेही आपण काहीतरी आणखीन करून बघूया आताच्या सध्याच्या काळात किंवा असं काही?
नाटकाची मला एक थोडीशी भीती वाटते, कारण मी नाटक कधीच केलेलं नाहीये आणि अवघड कलेचा प्रकार आहे तो.
हं.
मला खूप प्रचंड रिस्पेक्ट आहे जे लोक नाटक करतात आणि उत्तम असतात स्टेजवर, लाईव्ह परफॉर्मन्सेस.
लाईव्ह परफॉर्मिंग आणि ते.
आणि माझे काही मित्र आहेत जे उत्तम ऍक्टर्स आहेत, जे स्टेजवर परफॉर्म करतात आणि त्यांची ती सहजता बघून मला असं वाटतं यार.
हो.
सो आधी मला जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा माझा, आणि अजूनही थोडासा ऍक्च्युली आहे, पण प्रोजेक्शनचा प्रॉब्लेम असायचा.
ओके.
माईकमध्ये पण आवाज यायचा आणि इतकी हळू बोलायचे मी. सो आता तो थोडा थोडा गेलेला आहे, पण अजून सुद्धा माझे काही फ्रेंड्स जे मला क्रिटिसाइज करतात, ते म्हणतात ते प्रोजेक्शन दे मला, प्रोजेक्शन दे, असं असं बोलतात. तर त्यामुळे पण स्टेजवर ते प्रोजेक्शन असणं किती महत्वाचं आहे.
हं.
नाही असं नाही, मला ऍक्च्युली इच्छा आहे आणि चांगलं काहीतरी करण्याची इच्छा आहे की ते चॅलेंजिंग असलं पाहिजे, जे लोकांना आवडलं पाहिजे.
राइट.
नुसतं नाटक केलंय म्हणून नसलं पाहिजे.
हं.
नाटक विचारलंय का? हो, अनेकदा विचारलंय, पण मग ते ऑन्सॉम्बल कास्टमध्ये असायचं. मग मला असं वाटायचं की मी थोडीशी स्वार्थी होणार आहे इकडे, फोकस असला पाहिजे.
राइट. हं.
दुसरं पात्र असेल, 3 पात्र असतील, मग 3 पात्रांवरच फोकस असला पाहिजे. किंवा कपलची स्टोरी असेल तर त्या कपलवरच फोकस असला पाहिजे.
हो.
सो मला चॅलेंज पाहिजे, की असं एक किक बसली पाहिजे, की यार हे करायला पाहिजे, हे आपल्याला याची भीती वाटते तर हे करायला पाहिजे.
राइट.
सो हे असं काहीच अजून झालेलं नाहीये. स्टेजवर मला ॲक्चुअली एक dance ड्रामा करण्याची खूप इच्छा आहे.
वॉव!
खूपच इच्छा आहे. कसं होईल, केव्हा होईल माहिती नाही, पण माझी इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने काही गोष्टी कदाचित मी करायला लागेन. पण हो, मला त्याचं ते bharatnatyam आणायचं आहे स्टेजवर, कारण फारसं कोणी bharatnatyam नाही आणत.
Wow! राइट.
मग एक कम्प्लिटली वेगळा क्लास असतो जे प्रॉपर क्लासिकल डान्सर्स असतात, की जे फक्त ते त्यांची ती त्यांचं ते शिक्षण सगळं ते असतं.
हं. राइट.
पण आपल्या कमर्शियल फ्रटर्निटीमधनं हे मला असं वाटतं bharatnatyam ही कला आली पाहिजे, कारण का bharatnatyam खूप कमी करतात.
हं. आणि म्हणजे dance च्या माध्यमातून ते स्टोरी टेलिंग, dance ड्रामामधनं ते बघायलाही मजा येते.
करेक्ट. आणि तुला विषय माहिती आहे मी काय निवडणार.
<chuckles> krishna.
<laughs>
वॉव! पण आम्हाला बघायला आवडेल. मला वाटतं या मुलाखतीच्या निमित्तानं ते तू बोलली आहेस, तर मला असं वाटतं त्याची सुरुवात लवकरच होईल, केव्हाही होईल, पण ते होईल एवढं नक्की असं वाटतंय आणि त्याबद्दलची मुलाखतही मीच घेईन.
I know. Let's hope. हो. व्हायला पाहिजे. माझी खूप इच्छा आहे. ऑफकोर्स, अजून दुसरं कोण?
<chuckles> sanskruti, खूप छान वाटलं आज तू आलीस, गप्पा मारल्यास आणि तुझ्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
त्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. पण आगामी जे काही प्रोजेक्ट्स असतील त्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you. Thank you. मज्जा आली.
Thank you so much.
<chuckles>